मुंबईचा सिद्धिविनायक मंदार वृक्ष आणि स्वामी समर्थांची लीला. वेळ काढून ऐकणाऱ्याची होते भरभराट. मुंबईमध्ये राहणाऱ्यांना किंवा मुंबईची ओळख असलेल्या कोणत्याही व्यक्तीला दादर येथील प्रसिद्ध श्री सिद्धिविनायक मंदिर माहिती नाही असे होणारच नाही. मुंबईमध्ये फिरण्यासाठी, पर्यटनासाठी किंवा अगदी कामासाठी सुद्धा येणाऱ्या व्यक्ती प्रभादेवीच्या सिद्धिविनायकाचे दर्शन हे वेळात वेळ काढून घेतातच. या प्रसिद्ध अशा सिद्धिविनायक मंदिराला एक वेगळीच आध्यात्मिक पार्श्वभूमी ही लाभलेली आहे. ब्रह्मांडनायक असलेल्या स्वामी समर्थ महाराजांची आणि मुंबईतील श्री सिद्धिविनायकाची एक कथा ही सांगितली जाते. मुंबईपासून इतक्या लांब अंतरावर असलेल्या अक्कलकोटमध्ये राहणाऱ्या स्वामी समर्थ महाराजांना नेमका कोणता योग किंवा जुळून आला होता, नेमकी कोणती घटना आणि स्वामी समर्थांची कोणती लीला आहे ते आपण पाहणार आहोत. पण त्याआधी सर्वांनी कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. अक्कलकोट स्वामी आणि श्री रामकृष्ण जांभेकर महाराज यांच्यामध्ये अन्य भक्तांपेक्षा अतिशय भिन्न नाते होते. एखादे लेकरू जसे आपल्या आईला सर्व काही सांगते, तिच्यावर प्रेम करते, तिच्यावर श्रद्धा आणि विश्वास ठेवते, अगदी तसेच नाते स्वामी समर्थ आणि जांभेकर महाराजांचे होते. असेच एकदा स्वामी आणि जांभेकर महाराज रात्री बोलत असताना अचानक रामकृष्णा तुला काय हवे अशी विचारणा स्वामींनी केली. प्रत्यक्ष ब्रह्मांड आपल्या हातामध्ये गोटी समान धारण करणारे परब्रह्म देण्यासाठी समोर असताना जांभेकर महाराजांनी स्वतःसाठी काहीच मागितले नाही. ते स्वामींना म्हणाले, स्वामी मला काही नको, तुम्हाला काही द्यायचे असल्यास माझ्या सिद्धिविनायकाला आपण वैभव द्या. रामकृष्ण बुवांची इच्छा ऐकून स्वामींना फार आनंद झाला. आपल्या लाडक्या शिष्याने स्वतःसाठी काही न मागता ईश्वरासाठी मागितले. ईश्वराला वैभव दिल्याने त्या ठिकाणी येणारे भक्त वाढतील आणि तो वैभवसंपन्न ईश्वरच आपल्या भक्तांना कलियुगाच्या अंतापर्यंत साथ देत राहील. एका इच्छेमध्ये दोन गोष्टी साध्य होणार होत्या. ही कल्पना स्वामींना अतिशय आवडली. स्वामींनी रामकृष्ण बुवांना आशीर्वाद दिला आणि म्हणाले, तुझ्यासारखा शिष्य मला लाभला हे माझे भाग्य आहे. मुंबईला गेल्यावर मंगळवारी प्रभादेवीच्या सिद्धिविनायकाला नक्की जा. तिथे तू मंदार वृक्षाचे रोपटे लाव. तुझा हा मंदार इंचा इंचाने वाढेल, तसेच तुझा तुझ्या सिद्धिविनायक सुद्धा वाढेल. ज्या दिवशी तो मंदार बहरेल त्या दिवशी सिद्धिविनायक वैभवाने बहरलेला असेल. स्वामींनी अतिशय प्रसन्न मनाने त्यांना शुभाशीर्वाद दिले.
चौथ्या दिवशी रामकृष्ण बुवा हे प्रभादेवीला आले. प्रथम त्यांनी मंगळवारी मंदाराचे रोपटे सिद्धिविनायक देवळामध्ये लावले आणि त्या ठिकाणी ते हात जोडून उभे राहिले. स्वामी, मी माझे काम केले, आता तुम्ही माझी इच्छा ही पूर्ण करा, अशी प्रार्थना त्यांनी स्वामी समर्थांजवळ केली. हात जोडून म्हणाले की हे गजानना, स्वामींनी दिलेला शब्द खरा ठरव आणि तुला या जगामध्ये वैभव प्राप्त हो. या वैभवाच्या झगमगाटाने तुझ्याकडे भक्त आकर्षित होत व त्या सर्व भक्तांच्या सर्व मनोकामना तुझ्या करवी पूर्ण होत, असे आशीर्वचन रामकृष्ण बुवांनी सिद्धिविनायकाकडे मागितले. स्वामींचा आशीर्वाद हा खरा ठरला. जांभेकर महाराजांनी सिद्धिविनायकासाठी मागितलेले वैभव सिद्धिविनायकाला प्राप्त झाले. त्यांना त्यांनी लावलेले मंदार वृक्ष जसे जसे बहरत गेले तसे तसे सिद्धिविनायकाला वैभव हे प्राप्त झाले आणि त्याची कीर्ती सर्वत्र पसरली. स्वामींनी आपल्या लाडक्या भक्ताची इच्छा पूर्ण केली. स्वामी आशीर्वादाने मंदिर प्रासादिक झाले व भक्त कामकल्पद्रुम झाले हे मानण्यास हरकत नाही, अशी एक कथा सुद्धा सांगितली जाते. तर मित्रमैत्रिणींनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून कळवू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक व इतर स्वामी भक्तांबरोबर नक्की शेअर करा. त्याचप्रमाणे तुम्ही आपल्या Katha Manthan या चॅनलवर जर नवीन असाल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हासुद्धा पुढचा व्हिडिओ येईल त्याची माहिती सर्वात आधी तुम्हाला मिळेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.